गोरी गोरी नवरी मांडवा खाली, आज कमाएगा तो कल खाएगा. आज मरणाच्या सुपारी आले गोय, लवकर चल, मंडप भरायचा आहे.
अरे तुका मंडप बांधायचा, लोक जेवायला बसले, तू चालला बोंबलत पासलं पार.
लोक जेव्हा बसले म्हणजे आम्हाला काय सांगतो गोप्या मंडपाला एक तर बारकाले काम घेत नाही, पण तुमच्या उदाय आली म्हणून घेतलं. तुम्ही डायरेक्ट माणसाला काही बोलायला लागले. निघा ताई, तुमका या बांधलेलं सगळं सोडून जाईन घरी घेऊन.
गोप्या, पुढच्या वर्षी माझं लग्न आहे, सुपारी घेशील का मंडपाची?
अरे भाऊ, तू पार पिकला ना, पार डांगरा झाला ना म्हणतो बाय लागणार सुपारी घ्या. दहाव्याचा मंडप बांधायची सुपारी घ्यावं लागेल मला आता थोड्या दिवसात. अक्षरशः तुम्हाला सांगतो, माझ्या मामाने मला मंडप धरायला डायरेक्ट ट्रॅक्टर घेऊन दिला. छोटा हातीचा झालाय हा. इतकी हवा केली ना भाऊ, मला जीव आता माझ्या पण गेले ते नाही ना तुमच्या कधी येऊ राहिले मंडप बांधायला. तो अक्षरशः तुला कामाला ठेवलं म्हणजे लगेच डोक्यावर चढायचं नाही. तिथं लग्नात गेल्यावर पोरी सोरी येते, त्यांच्या अजिबात बघायचं नाही. अरे उद्या काय झालं तर गोप्या मंडपावल्याची किती इज्जत आणि एक तर गोप्या मंडपात भागात टॉपचा विषय आहे. चल लवकर. काय सांगू तुम्हाला, अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी येत राव. एवढे मंडपाचे काम केले, लोक उधाऱ्या उधाऱ्या. हॅलो, कोणाला फोन आला? हॅलो, अहो तुमची पोरगी भर लग्नाच्या मंडपातून पळून गेली, माय काय चुकी? माय मंडपाचे पैसे देऊन टाका राव. तुम्ही आचार्यांचे पैसे दिले, डीजेवाल्याचे दिले, माय काय झालं द्यायला? 2 मिनिटं थांबा, एक फोन आलाय. अहो तुमचं म्हातारं वारून झाले 10 दिवस, तुम्ही मला आज सांगता लेर खांद्या खांद्या पाणी लागत का? कमीत कमी 2-4 तास लागतात मला यायला.
गोप्या, या वर्षी माझ्या बड्डेला तुला एकदम जबर मंडप लावा लागला.
त्या मंडपाची सुपारी तुला डबल द्यावं लागेल. अहो, मित्र आहे म्हणून कवर सोडायचा तात्या याला, आणि प्लस पण ह्याच्या तोंडावर 10-10 मरकुऱ्या लावावं लागत, ह्याचं काळं थोबाड दिसत नाही. एक तर डेकोरेशन कमी करावं लागतं का? आईला मंडपावलेला काय कमी चाललं नाही. अहो तुम्ही इथं कसं काय? तुम्ही तर सकाळी मला म्हणले उपाशी, कुठच्या लोकांच्या जत्राला आले. अ पंधरवाळे आणा ना, मंडपावल्याला झाले अवघड आहे बाबा.